आज हिंदुस्तान स्वतंत्र झाला. भारतीय स्वातंत्र्य दिन चिराई हो. महाराष्ट्रासह भारतामध्ये, खास करून पुण्यामध्ये बॅनर लावले गेले. मोफत इस्त्री करून देणार लोक सांगू लागली. लोक आनंदी होती, लोकांमध्ये प्रचंड उत्साह होता, कारण आपला हिंदुस्तान, आपला भारत स्वतंत्र झाला. आणि हा पुण्यातला उत्सव शनिवार वाड्यावर भारतीय तिरंगा फडकवून साजरा केला. परंतु आज कुणालाही माहित नाही की तो तिरंगा कुणी फडकवला होता. युनियन जॅक एकमेव तो ध्वज असा होता की जो शनिवार वाड्यावर फडकवला होता. तो अक्षरशः 15 ऑगस्ट 1947 रोजी काढावा लागला आणि तिथं भारतीय तिरंगा त्या ठिकाणी फडकवला गेला. आज आपण 78 वर्षाने आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. परंतु 15 ऑगस्ट 1947 रोजी पुण्यात असं काय घडलं होतं जिथं संपूर्ण शिवाजीनगर असेल, बुधवार पेठ असेल, पुणे शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर लक्ष्मी रोड असेल, या ठिकाणी विद्युत रोषणाई केली गेली होती. आनंदी आनंदी वातावरण सगळीकडे होतं. लोकांनी मोफत चहा दिला. लोकांनी त्यांना जे शक्य होतं ते करण्याचा प्रयत्न केला. कोणी नारळ वाटली. परंतु त्याच दिवशी ज्याला प्रतिनिधित्व मिळालं होतं भारतीय तिरंगा फडकवण्याचं, तो इतिहास आज सुद्धा तुमच्या माझ्या स्मरणामध्ये आहे. कारण आपण कुठेही वाचत असताना तो इतिहास क्रांतिकारकांचा आहे, ज्या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी, हुतात्म्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं, अर्थात प्राण दिले, त्या संपूर्ण क्रांतीवीरांना खरं तर नतमस्तक होत असताना 150 वर्षाची इंग्रजांची जुलमी राजवट या भारतावर होती. 150 वर्ष इंग्रज ठाण मांडून बसलेले होते. त्या गोऱ्यांना इथून हकलण्यासाठी ज्या पद्धतीचा संघर्ष झाला आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 15 ऑगस्ट 1947 रोजीच्या अर्थात 14 ऑगस्टच्या संध्याकाळी रात्री 12 वाजता ज्या भारतीय तिरंग्याला प्रमाण मानून स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भारतीय तिरंगा तो ध्वज फडकवला गेला आणि संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. पुणे त्याला अपवाद नव्हतं, परंतु पुण्यामध्ये सुद्धा भारत स्वतंत्र झाला याचा आनंद काही वेगळाच होता. कारण इंग्रज पुण्यापर्यंत महाराष्ट्रासह देशभरात ज्या पद्धतीने विखुरले गेलेले होते, इंग्रजांची राजवट कोणालाही नको होती आणि म्हणून त्यांच्या विरोधातला तो संघर्ष होता. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले, त्यांना इथून हाकलून द्यायचं होतं आणि तो लढा यशस्वी झाला. हिंदुस्तान स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला, स्वातंत्र्य दिन चिरायू अशा पद्धतीचे पुण्यामध्ये ज्या वेळेस बॅनर लागले होते त्यावेळेस शनिवार वाड्यावर तमाम पुणेकरांच्या उपस्थितीमध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांच्या हस्ते त्या ठिकाणी भारतीय तिरंगा त्या ठिकाणी फडकवला गेला. हा मान क्रांतिसिंह नाना पाटलांना मिळाला होता, कारण इंग्रजाच्या विरोधात पत्री सरकार स्थापन करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा आणि सगळ्यात महत्वाचं खरा स्वातंत्र्यवीर काय असतो हे क्रांतिसिंह नाना पाटलांनी दाखवून दिलेलं होतं. म्हणून युनियन जॅक जो फडकवला गेला त्याच युनियन जॅकला खाली काढून भारतीय तिरंगा फडकवण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं. खरं तर हा एक क्रांतिकारी आणि ऐतिहासिक क्षण आहे. खरं तर महाराष्ट्राच्या सरकारने अर्थात माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, जर पुण्यामध्ये खरा स्वातंत्र्य दिन साजरा करायचा असेल तर हा सोहळा शनिवार वाड्यावरच झाला पाहिजे. आज शनिवार वाड्यासमोर सुद्धा महानगरपालिकेच्या वतीनं जो काही मोठा ध्वज उभा केला गेलेला आहे तिथं पुणेकर, शाळकरी मुलं, मनपाचे कर्मचारी हे सगळे थाटात स्वातंत्र्य दिन साजरा करतातच, परंतु शासकीय स्तरावर प्रशासनाने सुद्धा तिथं साजरा केला गेला पाहिजे, कारण तो फार मोठा क्षण आहे.
पुणेकरांना माहित नाही की आज 15 ऑगस्ट आपण साजरा करतोय, 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, पण 78 वर्षापूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील या खऱ्या स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतिकारकांनी तिथं भारतीय तिरंगा त्या ठिकाणी फडकवला होता. खरं तर स्वातंत्र्य म्हणल्यानंतर जी जुलमी जळमट होती, हुकुमशाही होती, जी दादागिरी होती, इथल्या मूळ निवासी भारतीयांना ज्या पद्धतीचं अर्थात छळ कपट आणि सुडाच्या भावनेतून इंग्रज वागवत होते, त्या सगळ्यांना स्वातंत्र्याने इथून पळून जावं लागलं. हा मोठा इतिहास आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून स्वातंत्र्य दिन पुण्यासाठी महत्वाचा असताना प्रत्येक भारतीयासाठी सुद्धा महत्वाचं आहे. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य दिन हा या भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक भारतीयासाठी त्याच्या आयुष्यातला खरंच मोठा दिवस आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय? आज तुम्हाला जगण्याचं, बोलण्याचं, राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं, वागण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य एक भारतीय नागरिक म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी या भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि ज्यांच्या निगराणीखाली, दबावाखाली, ज्यांच्या अधिपत्याखाली या भारताचा प्रवास होता किंवा इंग्रजांचं ज्या भारतावर राज्य होतं, त्या इंग्रजांच्या जोखडापासून मुक्तीचं हे आजचं पर्व आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगावं असं वाटतं, ही स्वातंत्र्याची चळवळ सहजासहजी तयार झालेली नव्हती. स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, ज्या क्रांतीवीरांनी संघर्ष केला, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारत स्वातंत्र्य व्हावा ही लोक चळवळ असेल किंवा आम्हाला स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असतील, या सगळ्या महान शहीदांनी सुद्धा या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या पद्धतीची इंग्रजाविरुद्ध बंड पुकारून संघर्ष केला, त्यांना त्यांचे प्राण देऊन या देशासाठी शहीद व्हावं लागलं. त्या सगळ्यांचं स्मरण करत असताना त्या भारतीय तिरंग्याने तुम्हाला आम्हाला काय दिलं?
त्या भारतीय तिरंग्याकडे पाहिल्यानंतर तुम्ही आम्ही कुठल्याही जातीचे धर्माचे असू द्या, परंतु ज्यावेळेस भारतीय तिरंगा पाहतो त्यावेळेस अभिमानाने आपला हात त्याला सॅल्यूट करण्यासाठी उठतो. हे त्या तिरंग्याचं फार मोठं वैभव आहे. जो जो देशासाठी समर्पित होतो तो तो त्या तिरंग्यामध्ये लपेटला जातो, कारण तो त्या भारताचा असतो, तो त्या तिरंग्यासाठी त्या ठिकाणी लढलेला असतो. इतकं मोठं बळ त्या भारतीय तिरंग्याने या तुमच्या माझ्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. स्वातंत्र्य दिन हा आजचा क्षण, आजचा दिवस, आजचा तो मंगलमय प्रसंग तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये दिसण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी फार मोठी क्रांती केली त्या प्रत्येक क्रांतिकाराला आणि आजपर्यंत या भारताचं खरं तर एक नागरिक म्हणून, सैनिक म्हणून, शेतकरी म्हणून, कष्टकरी म्हणून, कामगार म्हणून राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी कार्य करणाऱ्या प्रत्येक भारतीयाच्या त्या त्यागाला सुद्धा शतशः नमन करण्याचा दिवस आहे. आणि आपला सर्वांना आज 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.